कोण असेल तर पुन्हा जे मंत्री या मॅटरला त्या गुन्हे दाखल न करता त्यांना संरक्षण देत आहेत, मला असं वाटतं की कोण एका निष्पाप कुटुंबातले तीन तीन लहान मुलं जी आपण देवाची फुलं म्हणतो, एक त्यांची माता की जी आशा म्हणून एक पोटाची खळगी भरत असताना मुलांना शिकवत होती, अशा चारींना चिरडून टाकलं जातं आणि दुर्दैवाने हे मंत्री त्याच्यावर कार्यवाही करत नाही. गाडीत बसलेले लोक जे नशेमध्ये होते त्यांच्यावर नावं येऊ देत नाही, त्यांना मुंबईला शिफ्ट करतात, त्यांना संरक्षण देतात. याचा अर्थ गरिबांना जीव नाही का हो, गरिबांना न्याय नाही का हो? श्रीमंताची मुलं आहेत आणि गरिबाची कोण मग? मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भात या मंत्र्यांना जिल्ह्यातली जनता हाही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यांना असं वाटतंय कोणी बघणार नाही, कोणाच्या लक्षामध्ये येत नाही, पण अत्यंत खेदजनक ही बाब आहे की संबंधित जे जे कोणी त्यामध्ये होते, राजकारण होता कामा नाही, आम्ही म्हणत नाही खोटे गुन्हे करा, खोटे नावं टाका, पण जे होते नशेमध्ये असतील, दारूमध्ये असतील, त्या गांजा चरस जे काय आढळले त्या सगळ्या संदर्भात योग्य ती कारवाई झाली पाहिजे. पण पोलीस प्रशासन दबावात आहे, मग कोण दबाव आणते पोलीस प्रशासन? आणि मी प्रशासनालाही सूचना देईल की आपण या पुढाऱ्यांच्या हातचे बावले होऊ नका, कारण की हे यांच्या हातचे जर बावले झाले तर मात्र आम्ही शिवसेना त्याही बाबतीमध्ये ठरवलं आहे की त्या कुटुंबियांना त्या गावाला आधार द्यायचा. पण खेद याचा आहे की ते मतदानाच्या प्रक्रियेपासून दूर राहिले, ही प्रशासनाची आणि त्या मंत्र्यांचं हे त्या ठिकाणी पाप आहे असं मला वाटतं.
भाऊ, जळगावच्या रामदेववाडीत जो अपघात झाला आहे त्या अपघातात जो 4 जणांच्या मृत्यूस कारणीभूत आरोपी आहे त्याला पाठीशी घालण्याचं काम आपल्याकडून केलं जातं आहे असा आरोप जो आहे तो Unmeshpatil यांनी केला आहे.
नाही, मला वाटतं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला उमेश पाटलाच्या. आता कोणीतरी 4 जणांना उडवलं, त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्या दिवशी रात्री 1 वाजेपर्यंत मी हॉस्पिटलला होतो. ते माझ्याच मतदारसंघातले लोक आहेत, अतिशय गरीब आहेत, वंजारी समाजाचे ते लोक आहेत. आणि मी रात्री 11 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत जवळपास 2-2.5 तास हॉस्पिटलला होतो. मी पोलिसांशी बोललो, गुन्हा दाखल करायला लावला. त्या गाडीमध्ये काहीतरी गांजाच्या पुड्या होत्या, त्याचाही उल्लेख मी त्या ठिकाणी करायला लावला. त्याच्यामध्ये मला कळत नाही, पण त्या सगळ्या क्रायमध्ये लोकांनी त्या गाडीवाल्याला खूप मारला आणि त्यामुळे तो त्याला मुंबईला हलवण्यात आलं, पण त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता याच्यामध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडायचं, काही बोलायचं, आणि खरं म्हणजे उन्मेष पाटलाला तर उत्तर देण्याची मला गरज नाही. त्याला म्हणा 4 तारखेला समोर ये निकालाच्या वेळेला आणि मग बघ आपली पद काय, आपली लायकी काय म्हणून मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये.